काय सांगाल आप्पा, या ठिकाणी कसं वातावरण, तुम्ही राज्यभर फिरताय, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कसं वातावरण?
हे वातावरण अतिशय चांगलं आहे, अतिशय चांगलं आहे. लोकांच्यात फार उत्साह आहे. लोक कुठेही भावनेला बिवणेला कुठं आहारी जात नाहीयेत. लोक विकास कामाकडे बघणार आहेत आणि म्हणून देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे आणि राज्यामध्ये अजितदादा पवार साहेब हे एक कणखर नेतृत्व आहे आणि त्या कणखर नेतृत्वाकडे बघून लोक सगळी मतदान करणार आहेत. कुठेही कसलीही अडचण येणार नाही.
अजितदादा एक कणखर नेतृत्व आहे, कुठल्याही अडचण येणार नाही. सुरज चव्हाण साहेब, आपण एक प्रदेशामध्ये युवांचं अ, स- फळी सांभाळता, युवा कार्यकर्त्यामध्ये कसा उत्साह आहे, काय सांगाल आपण?
महाराष्ट्रामध्ये एक जर बघितलं तर ती लोक म्हणले महाविकास आघाडीची हवा आहे. मी त्या लोकांना सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं वादळ आहे आणि ह्या वादळापुढे कुठली हवा टिकणार नाही, त्यांनी लक्षात ठेवावं. कारण पुणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल, अजितदादांनी जे काही काम केलेले आणि अजितदादावर ज्या पद्धतीने लोकांचा विश्वास आहे त्या विश्वासावर लोक मत देतील आणि महायुती ही अधिक निवडून येईल. आमचं टार्गेट जे फोर्टी प्लस होतं, फोर्टी फाय प्लस होतं, ते टार्गेट आम्ही अचीव करू. कारण महाराष्ट्रातल्या तरुणांनी आणि देशातल्या तरुणांनी नरेंद्र मोदी साहेब असतील, दादा असतील, यांच्यावर विश्वास ठेवून मत दिलंय आणि भविष्य काळात हे देश सक्षम आर्थिक महासत्ता होण्यासाठी तरुण आज न- नरेंद्र मोदीजी आणि दादांच्या पाठीशी आहे.